नमस्कार, मनवाहन पार्टनर ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ट्रिप ही कशी स्वीकारायची आणि त्याला यशस्वीरित्या कशी पूर्ण करायची. तर ओपन करूया आपलं मनवाहन पार्टनर ॲप. कामाला जाण्याआधी तुम्ही तुमचं इंटरनेट आणि लोकेशन हे ऑन ठेवा. ऑन केल्यानंतर तुम्ही सर्व्हिस या बटनाला उजव्या बाजूला ओढून स्टार्ट करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्ही ऑनलाईन दिसत आहात. ऑनलाईन गेल्यानंतर तुम्ही तुम्हाला कुठल्याही वेळेस तुम्हाला ट्रिप येऊ शकते. समोर तुम्ही बघू शकता तुमची लाईव्ह लोकेशन, जी आता संतोषी माता चौक दाखवत आहे. तर आता उदाहरण घेऊन आपण समजून घेऊ की ट्रिप कशी पूर्ण करायची. उदाहरणार्थ तुम्ही संतोषी माता चौकला उभा आहात, ही तुमची ऑटो आहे आणि ती संतोषी माता चौकला उभी आहे आणि पॅसेंजर हे बसस्टँडला उभे आहेत आणि त्यांना दत्त मंदिर चौकला जायचं आहे. तर बघूया की ही ट्रिप आपल्याला कशी दिसणार आहे. कस्टमरने आता ती ट्रिप बुक केली आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे तुमचं ट्रिपचं साऊंड येणार आहे. तुमचा फोन असा वाजल्यानंतर तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात, पिकअप लोकेशन ही बसस्टँड दाखवते, ड्रॉप लोकेशन दत्त मंदिर चौक. किती लांब जायचं आहे, चार पॉईंट बावीस किलोमीटरचं अंतर आहे आणि तुम्हाला ब्याऐंशी रुपये मिळणार आहे. आता ही ट्रिप स्वीकारण्यासाठी तुम्हाला ॲक्सेप्ट ह्या बटनाला क्लिक करा. तुम्हाला कॉलिंगचं बटन दिसतं इथं. तर सर्वात आधी ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्ही कस्टमरला कॉल करा आणि कन्फर्म करा ट्रिपबद्दल. तर करूया कस्टमरला कॉल आणि कन्फर्म करूया. समोर तुम्ही कस्टमरचा नंबर बघू शकताय. कॉल बटन क्लिक केल्यानंतर कस्टमरला कॉल जाईल. कस्टमरकडून पिकअप आणि ड्रॉप लोकेशन कन्फर्म केल्यानंतर परत आपल्या ॲपमध्ये जायचं आहे. तुम्ही बघू शकता पिकअप लोकेशन. आणि पहिला जो हा ट्रायंगल आहे तो गुगल मॅपला गुगल मॅपचा ट्रायंगल आहे, जो तुम्हाला तुमच्या लोकेशनपासून कस्टमरचे लोकेशन पिकअप पॉईंटपर्यंत घेऊन जाईल. आता आपल्या उदाहरणात आपण परत समजून घेऊ. तुम्ही संतोषी माता चौकला उभा आहात आणि तुम्हाला बसस्टँडला जायचं आहे, तर गुगल मॅप हे संतोषी माता चौक ते बसस्टँडपर्यंतचं डायरेक्शन दाखवेल. क्लिक करू आपण, बघूया. बघा, तुम्ही संतोषी माता ते बसस्टँडपर्यंतचा गुगल मॅप बघू शकताय डायरेक्शन. ट्रिप सुरुवात करण्यासाठी इथं स्टार्ट बटन क्लिक करा. बसस्टँडच्या डायरेक्शनने तुमची गाडी वळवा आणि गुगल मॅपला फॉलो करा. संतोषी मातापासून बसस्टँडला पोहोचल्यानंतर तुम्ही परत आपल्या ॲपला जा आणि अराइव्ड ह्या बटनाला क्लिक करा. आता कस्टमर भेटल्यानंतर कस्टमरला गाडीत बसल्यानंतर ओ टी पी विचारा आणि आपल्या स्क्रीनवर ॲड करा. त्यानंतर व्हेरीफाय अँड पिकअप ह्या बटनाला क्लिक करा. आता तुम्ही कस्टमरचं ड्रॉप लोकेशन बघू शकतात, जे दत्त मंदिर चौक दाखवत आहे, जे आपल्या उदाहरणार्थ आहे. आता तुम्ही बसस्टँडला आहात आणि तुम्ही दत्त मंदिर चौकला तुम्हाला जायचं आहे, तर गुगल मॅपद्वारे तुम्ही हे दुसरा हा जो ट्रायंगल तुम्हाला आता आला आहे त्याला क्लिक केल्यावर बसस्टँडपासून दत्त मंदिर चौकचा हा पूर्ण मॅप हा तुम्हाला गुगल मॅप दाखवणार आहे. आणि परत तुम्ही इथं स्टार्ट बटनाला क्लिक केलं तर तो तुम्हाला दत्त मंदिर चौकपर्यंत घेऊन जाईल. आता परत तुम्ही तुमची गाडी ही दत्त मंदिर चौक पोहोचल्यानंतर परत आपल्या ॲपमध्ये जायचं आहे आणि ड्रॉप ह्या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या स्क्रीनवर जो अमाऊंट दिसतोय, जे पैसे दिसत आहे ते कस्टमरकडून यू पी आय किंवा कॅशद्वारे त्यांच्याकडून स्वीकारा आणि आपल्या ट्रिपला कंप्लीट मार्क करा. अशा सहजतेने तुम्ही मनवाहन पार्टनर ॲपला तुम्ही ट्रिप कंप्लीट करू शकताय. तुम्ही बघू शकतात दिवसाला आपण किती ट्रिप कंप्लीट केल्या, किती वेळ ऑनलाईन आहात, हे सर्व तुम्हाला आपल्या ॲपमध्ये दिसणार आहे. तर अशा प्रकारे आपण ट्रिप यशस्वीरित्या पूर्ण केली आहे आणि मनवाहन पार्टनरला जुडल्याबद्दल धन्यवाद.